महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतमध्ये लाईट ऑफ लाईफ ट्रस्टचा अभिनव उपक्रम, शिक्षकांसाठी 2 दिवसीय आधुनिक प्रशिक्षण शिबिर यशस्वी. शिक्षणात नवे वारे, कृत्रिम बुद्धिमत्ता, ध्यानधारणा, पालक सहभाग आणि SWOT विश्लेषणावर शिक्षकांना घडवणारी कार्यशाळा. कर्जत शिक्षण क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञान आणि समृद्ध शिक्षण पद्धती रुजवण्यासाठी लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट संस्थेच्या आनंद शाळा सक्षमीकरण प्रकल्पाअंतर्गत शिक्षकांसाठी 2 दिवसीय विशेष प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली. ही कार्यशाळा क्रेडिला फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड आणि NT asset यांच्या संयुक्त विद्यमाने 4 आणि 5 ऑगस्ट 2025 रोजी श्रमजीवी जनता विद्यालय, पोशीर येथे पार पडली. या ऐतिहासिक कार्यशाळेत नेरळ, गौळवाडी, भडवळ, पोशीर, पाषाणे, सुगवे येथून एकूण सहा शाळांमधील 32 शिक्षक सहभागी झाले. विविध शैक्षणिक संकल्पनांवर आधारित सत्रांमध्ये ध्यानधारणा, मानसिक आरोग्य, एकाग्रतेसाठी महत्त्वाचे तंत्र, कृत्रिम बुद्धिमत्ता AI, शैक्षणिक भविष्यासाठी अत्यावश्यक माहिती, स्वोट विश्लेषण, शाळेची बलस्थाने आणि कमतरता समजून विकासाचं धोरण, पालक सहभाग, विद्यार्थी प्रगतीसाठी शाळा पालक यांच्यात संवाद महत्त्वाचा आहे, असे महत्त्वपूर्ण विषय समाविष्ट होते. या उपक्रमाचे प्रशिक्षक ASEPच्या समन्वयक शिल्पा रांगणेकर, सहाय्यक समन्वयक प्रिया सोनावळे, संतोष जोगळे लाभले होते. कार्यक्रमातील सहभागी शिक्षकांनी ही कार्यशाळा प्रेरणादायी आणि उपयुक्त ठरल्याचं सांगितलं. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.